येस.
<laughs> कोणालाच घुस येते.
खरी परीक्षा या सूर्याची आहे. सूर्य लागणार आहे. लाल भडक असताना काय नाही सांगा बघूया.
सफेद दिसता तर सांगा होते कापून देते नंतर म्हटलं कळत.
काय मंडळी, welcome back to our new vlog. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर आज कळिंगणापासून सुरुवात.
कलिंगड कलिंगड
कलिंगण कलिंगड.
बाजारात भरपूर होते आज.
येस.
कोणालाच घुस येते.
खरी परीक्षा या सूर्याची आहे. सूर्य लागणार आहे. लाल भडक असताना काय नाही सांगा बघूया.
सफेद दिसता तर सांगा होते कापून देते नंतर म्हटलं कळतला. भात भात म्हणजे तसा भात नाही मला.
बाद नाही कलिंगण, बाद नाही.
कलिंगण बरा पण त्या लय लाल नाही.
येस.
का ते धारेचा भाग खडे तो कळणार नाही.
फादरांनी वरनं पण धार काढले.
<laughs>
पप्पाने ते का पप्पांगाच कळाक नाही धार खायना काढूची, दोन्ही वाटेन धार काढल्यानी.
कळींग ना काय आली सांग ते प्लॉटात नेल्यान काय
ध्यान द्या, चमचो मीठ जा फास्ट.
आणि आज जरा व्हिडिओचा प्रॉब्लेम झालो.
हा व्हिडिओचं म्हणजे आवाज मागे पुढे झालो तर मी एडिट केलाय तो व्हिडिओ तर चांगलो असा, अपलोडिंग केलंय आणि काय गडबड झाली काय कळाक नाही कशामुळे झाला.
आम्ही बघलो त्या मी कमेंट आधी वाचले, म्हटलं असं काय नक्की गोंधळ झाला काय समजाक तयार नाही. नंतर व्हिडिओ आल्यानंतर कळला काय तर आवाजाचा गोंधळ झाला, मागे पुढे काहीतरी झालं.
काटो चमचान एकच
थोडं इतके इतके हा नाही झाला काय चुकी आमची झाली.
पप्पांका ह्या करून दे ना.
तर दुकानदार सांगे कापून देते म्हणून म्हटलं.
कळिंगण
हां ते सांगते कापून द्या दाखवते पण तर बरोबर नाही होया तसा नाही आता.
चव बरी आहे का बघूया ना आपण, पण चव बघूया. या आकारा
दे काहीतरी भांडा दे बरा
कशावर?
चव भारी आहे, भारी म्हणजे गोड आहे मस्त.
ह्या करूया ह्या साली ठेवू दे नाही तर सगळं खाली पडतं. पप्पा आधीच सांगे तुका लाल येऊचा नाही ह्या
किस्मत.
दोष कोणाकच नाही.
मंडळी कट करून झालेला असा वरती मीठ शुअर, मीठ शुअर, मीठ शिंपडूया त्याच्यावरती. टेस्ट बरी आहे, कलरच फक्त डार्क नाही, इतकोच विषय झाला, बाकी काय नाही.
खार जाताना नाही जायचं.
नाही जाऊचा. घे दिवल्या टेस्ट कर, खालो
हम्म.
कसा जबरदस्त.
मस्त.
आणि माझं स्वेटर देऊन टाकले दिवल्याक.
गिफ्ट दिले, गिफ्ट अजून एक वाढदिवसाचा. अजूनपर्यंत कमेंट येतात
कितीतरी कमेंट आहेत.
नाना मामा सारख्या कमेंट, कमेंटच कमेंट.
ह्याच्या आधी कोण विश करी नाही, <laughs> आम्ही पाच जण सोडून तसं कोण विचारी नाही.
विचारीत विचारीत आईन काय आणलं नाही, कोणी विचारी नाही.
हो खरंच तसं कोण ह्या करी नाही, सांगा ना.
हो बदल चला.
पप्पा चला,
तर सगळ्यांचे मनापासून आभार, सगळ्यांनी विश केले नाही, बरा वाटला बघून, मेसेज बघून बरे वाटले कमेंट.
खूप भारी.
आणि अर्धे रवलेले कमेंट आहेत बरेचसे, ते आता उद्या वाचून दाखवूया.
बुधवार आपलं ठरलेलं आता कमेंट वाचूचे असत मस्तपैकी, मस्त मस्त कमेंट करा, मस्त मस्त आम्ही वाचतलो भारी.
हम्म मोजके म्हणजे थोडे थोडे, कारण खूप होत त्याच्यामुळे सगळे का वाचू शक्य नाही ना.
मीठा.
आणि झाला कसं, पहिली गोष्ट आता दोन तीन दिवस झाले दिव्याच्या बर्थडे निमित्त भरपूर कमेंट्स येतात, पण काय होता सगळ्यांका रिप्लाय देऊक मिळणार नाही, त्याच्याबद्दल सॉरी आधी. कारण काय होता आज तर एकशे एकोणपन्नास काय किती होते, तर सगळ्यांचे मनापासून आभार व्हिडिओत ना सांगतो, कारण बरेच म्हणजे प्रत्येका वाटत असत असतं काय तर आम्ही कमेंट केल्यानंतर आमका रिप्लाय येऊ होयो, पण तर काय होता शक्य नाही हो ना इतक्या जणांका रिप्लाय देऊ.
असं नाही, उद्या बघूया जेवढं शक्य होता तेवढे कमेंट वाचतो मस्तपैकी. काय
हां नाही बड्डेचे सांगते मी, बड्डे विश केले ना तर ते, आणि एका दोघांका टाकला तर मग कसा होता बाकीच्यांचं पण मनात थोडा हे होतं का त्यांका मोजक्यांका टाकलं आणि आपल्याक टाकूक नाही असं होतं, तर त्याच्याबद्दल सॉरी, कोणाकच टाकूक नाही.
हम्म आणि असं मनात आणू नको, कोणाक रिप्लाय केला असत रवला असत तर.
हम्म म्हणजे काल परवा एखादा मी टाकले थोडं, पण तर आज तर कोणाकच टाक, कारण खूपच असल्यामुळे टाकून असं एकाक टाकतलो आणि बाकीच्यांका टाकूच नाही तर बरोबर वाटणार नाही म्हणून नाही.
जेव्हा कळिंगण खाऊ
कळींत खाऊन झालेला. आणि आता ह्या फळ बघा, ह्या ओळखा कसला आता
ह्या ओळखान दाखवा कसला सांगा बघूया किती जण ओळखतात.
महाग असतात.
<laughs> आम्ही भले सांगतलो पण एवढ्यातच कमेंट करा, प्रामाणिक कमेंट करा ह्या फळ कसला असा, एवढ्यातच कोणी कोणी ओळखला तर. पप्पा घेऊन येले त्या फळ.
खाली मिळता
खंय ना आणले, खंय ना आणले पप्पा?
बबन गाण्याच्या घराकडे
खाली गेल्ले थंय ना, म्हणजे भाडा घेऊन गेल्ले मग सोडू थडसून आणले नी येता येता.
झाड आहे त्यांच्या घराकडे बबन काकांचं
सो कसला कसला आई
ह्या फळ असा बदामाचं, बदाम खूप माहिती असताना बरेच जणांका.
बदामाचा फळ हा. ह्याच्या आतमध्ये येस
आणि हे माका वाटतं सुकवतात काहीतरी, काजू कसे आपण काजू गर काढतात तसं काहीतरी प्रक्रिया असते आणि त्यातनं गर काढतात.
ह्याच्यावर प्रोसेस असता काहीतरी, कोणाक प्रोसेस माहिती असली तर कमेंट करून सांगा.
त्यांचे खूप लागतात फळं, असे पडान जातात.
आम्ही पहिले अशीच वली वली फळां ना फोडून घालू आणि
असं पण खाऊ बरं लागतं तर पिकलेला.
वरचाय खातत ते कधी खाल्लं <laughs> तर माका सुकल्याशिवाय तो घर व्यवस्थित सुटणार नाही, सुकाचा लागतं व्यवस्थित.
हम्म आम्ही खाल्लेलं त्यांच्याकडे. नाही ह्या ना सुकवून वरचा काढतं फोडचा, आम्ही एकदा फोडलेला. आणि ह्या ना ताजा पडलेला असला तर खाऊ बरा लागतंय, ह्या तर सुकला.
हम्म
अजून एक गोष्ट,
आई आणि काल खंय गेल्ली
आम्ही काल रेडीक गेलेलो, रेडीच्या गणपतीक. तर तिकडनं पहिला आम्ही लहान असताना आजी आमका असला घेऊन ये थोडा आत ना खाऊ गोड असत, भारी लागा. तर दिसलं तर म्हटलं जुन्या आठवणी, लहान असताना खावा मी, भारी लागा त्या.
तेव्हा भारी, अजूनही भारीच लागता. व्या तुका या
नाही, लहानपणी खाल्लेले असता यांका आनंद होता.
हा जबरदस्तच लागता. हे सुद्धा कोणा कोणाची आठवण असते लहानपणी.
मग
आता असला कमीच झाला खाऊचा प्रमाण.
हम्म असलं ह्या रेडीकच मिळतात हय गेल्यानंतर.
खरंच मिळता
इकडे कोणतरी जत्रेक, आपलं जत्रेक पण आता सहसा
नाही
नाही ना, दिसणार नाही जत्रेत.
नसता ना, रेडीक असता.
रेडीच असतात ती.
असले गोळे पण होते.
आणि कसं लागतं माहिती मंडळी, एकदम गोड पण नाही आणि असं कमी गोड पण नाही, एकदम मीडियम असं मस्त वाटतं खाऊ.
गोड असतात.
नाही तर कधी कधी असं असतं खायला गोड असतो भरपूर ना, तसं नाही, एकदम भारी आहे, मस्त राऊंड राऊंड असत. लहान मुलांका तर दिल्यानं आवडतालाच फिक्सच ना.
उद्या नेतलो फिरा.
बघूया.
हा त्या दिवशी
तांबडा म्हणजे <laughs> खरं जाऊचा उद्या
बघू पप्पा सांगल्यानंतर कुणकेश्वराक जायचा.
उद्या
हम्म पप्पावर अवलंबून आहे.
त्या दिवशी ट्रेन
तसं काय व्यापारी मिळावा, उद्या काय धंदो नाही, भाडी नसतली.
माझ्या मनाला
हो पण माका जाऊचा ना,
गावचा आपण मी सांगेन का.
म्हणजे काय पंचांग बिंचांग काय बघूचा का? हा
त्यांच्या मनाला
म्हणजे गेलो तर उद्या व्हिडिओ बघते अशी आम्ही कुणकेश्वराक येऊ आणि नक्की नाही पण
हां
सत्तर टक्के होय ना.
सांगू होता ना.
हा
ग्वाही देणार नाही.
पप्पा माहिती आहे, होय म्हटले तर न्यावचा लागतला. होय ना, म्हणजे काजीच्या गरजच्या हम्म
एकच दे,
भिजत घातले काल आम्ही ना, भारी लागत ते ओल्या काजीच्या घरासारखे.
एकच दे, एकच दे, एकच दे, एकच बरे.
त्याच्यात काय मोदक नको बाई.
हे मोदक हा हे बघ, याचा प्रसाद आहे रेडीचा गणपतीचा.
पण तो आता नको.
आता नको, सकाळी खावा.
उद्या बस बस बस, माझा पोटच भरला.
तू का देव बाबू खातो, बाबू रात्री खावा.
टाइम खूप झाला म्हणजे, पण बाबू अजून येऊक नाही हा.
खूप झाला आता.
बाबू खंय सलून मध्ये गेलो कुडात, आता काय करून येता तो बघूया.
बाबूचा दर आठवड्यात ठरलेला, आठ ते दहा दिवस झाले पतू सलून.
असा नाही लाडको हा तो, लाडको आणि लहान घरात बरं वाटतं एकदम.
त्याचा मित्र मित्र हा, त्याच्यामुळे आता केस कापून येतो ना, सांगा ना तुला लेट येते. दर दर मंगळवारी कापता ना, ठरलेला दर मंगळवार केस कापूचा दिवस, नाही तर बुधवार.
बघूया किती वाजता येता तो. आणि त्याच्या येणार आमचा जेवणाचा प्लॅन असा पुढे.
फोन केला ना
आणि टाइम तुमका दाखवते कितको झाला.
तो इले तर
टाइम खूप झालेला म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर.
जास्त लेट झाला तर सांगता जेवण घ्या म्हणून.
हे बघा नऊ चव्वेचाळीस झालेत, पावणे दहा झाले, अजून काही योग नाही.
अजून फोन येऊ नाही.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे मंडळी, आपल्या कुडामध्ये एस आर एम कॉलेजमध्ये काही विद्यार्थी भेटले होते, तर तिकडे एक जबरदस्त इव्हेंट होणार आहे लवकरच. तर तुम्हाला जर पार्टिसिपेट करायचं असेल तर तुम्ही त्या इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट करू शकता आणि मस्त इव्हेंट आहे. तर त्याची माहिती पुढील प्रमाणे मला विद्यार्थी भेटले होते त्यांनी दिली, तर तुम्ही ऐकून घ्या. म्हणजे जसं की बोललोय तुम्हाला पार्टिसिपेट करायचं असेल तर मग इझी पडेल.
हॅलो फ्रेंड्स, तर आमच्या तीन फेब्रुवारीक आमच्या एस आर एम संत राहुल महाराज कुडाळमध्ये इव्हेंट असा. तर हे पाच प्रकारचे इव्हेंट असत. क्विझेरिया असा, ॲडमिन शो, बेस्ट पर्सन, ट्रेजर हंट आणि अपना सपना मनी मनी. आणि मेन सगळ्यात असा तो बी जी एम I. B G आयमध्ये तुम्ही बी जी एम आयमध्ये तुम्ही सोलो असा आणि स्क्वॉड असा. सोलोची एंट्री असा शंभर रुपये आणि स्क्वॉडची असा चारशे रुपये. तर सोलो तुमका फर्स्ट प्राईज थाउजंड रुपीज असा आणि स्क्वॉडचा पंधराशे रुपये. तर सगळ्यांनी नक्की यावा.
आणि ह्याची एंट्री फी असा शंभर रुपये. त्यामध्ये तुम्हाला आलात की तिकडे लंच पिंच अनलिमिटेड लंचची सोय आहे आणि मजा येईल तुम्हाला. नॅशनल इव्हेंट आहे, बाहेर बाहेरचे कॉलेज, गोवा, बेळगाव, कोल्हापूर, रत्नागिरीचे कॉलेजेस येणार, मजा येईल.
आणि इंटरेस्टिंग पार्ट म्हणजे काय, अपना सपना मनी मनी. अपना सपना मनी मनीमध्ये आम्ही तुमका पाचशे रुपये दितलो आणि जास्तीत जास्त पैसे तुमका करूचे असत. आणि ट्रेजर हंटर तुमका सगळ्यांका माहीतच आहे काय असता ता. आणि बेस्ट पर्सन म्हणजे फॅशन शो असा आणि ॲडमॅन शो मध्ये तुमका आम्ही एक प्रोडक्ट दितलो, तेजी तुमका माहिती दिवची आसा आणि ॲडव्हर्टाईज करूची आसा.
ॲडव्हर्टाईज
आणि क्विझेरिया म्हणजे जनरल नॉलेज.
क्वीज, जनरल.
तर सगळ्यांनी नक्की यावं.
तर अशा प्रकारे होती माहिती. आणि आता काय नाही, आता करतो मस्त व्लॉग एंड, कारण सकाळी परत उठून साडेसहा वाजता भाड्याला जायचं आहे लवकर. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.